देवी भक्ती आणि शक्तीचा संगम असणारा शारदीय नवरात्रोत्सव नुकताच संपन्न झाला. घटस्थापना ते दसरा या कालावधीत करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं 22 लाखांपेक्षा अधिक भाविकांनी दर्शन घेतलं. तसंच देवीच्या चरणी भाविकांनी सढळ हस्ते दान अर्पण केलं. त्यातून देवीच्या खजिन्यात 57 लाखांपेक्षा अधिक रकमेची भर पडली आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांमध्ये श्री अंबाबाई मंदिराचा उल्लेख केला जातो. देवीचे लाखो भक्त सर्वदूर पसरलेले आहेत. शारदीय नवरात्रोत्सव काळात तर देवी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. उत्सव काळात 20 ते 25 लाख भाविकांकडून देवी दर्शन घेतलं जातं. याही वर्षी 22 लाखांपेक्षा अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची माहिती देवस्थान समितीकडून देण्यात आली. देवी दर्शनादरम्यान देवीच्या चरणी भाविकांनी सढळ हस्ते दान केलं. त्यातून देवीच्या खजिन्यात 57 लाखांपेक्षा अधिक रकमेची भर पडली आहे. धार्मिक विधी, देणगी, अन्नदान, साडीदान, शाश्वत पूजा, साडी विक्री, लाडू विक्री या सर्व मार्गानं ही रक्कम देवीच्या खजिन्यात 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत जमा झाली आहे. यामध्ये सर्वाधिक म्हणजे 7,79,640 रुपये दान रूपानं 28 सप्टेंबर रोजी जमा झाले आहेत. तर दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच 2 ऑक्टोबर रोजी सर्वात कमी म्हणजे 1,88,759 रुपये जमा झाले आहेत. एकूणच 57 लाखांपेक्षा अधिक रकमेचं दान देवीच्या चरणी अर्पण करून भाविकांनी देवीप्रती असणारी श्रद्धा आणि भक्ती दाखवून दिली आहे.